विश्वस्त कमिटीच्या विरोधात एल्गार पुकारलाय. संस्थांच्या अध्यक्षांना तसेच विश्वस्ताला जाब विचारत यापुढे शिर्डीकरांना विश्वासात न घेता निर्णय घेतल्यास आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. साईबाबा संस्थानचे विश्वस्त मंडळ फक्त पत्रकबाजी करून प्रकाशझोतात राहण्यासाठी प्रयत्न करतंय. दरवेळी डझनभर निर्णय घेतले जातात, मात्र अंमलबजावणी शून्य असून भाविकांच्या सुविधेकडे लक्ष दिले जात नाही. त्याचबरोबर हवे ते मनमानी निर्णय घेतले जातात. काही विश्वस्तांच्या हिताचे निर्णय होत असून शिर्डीकरांना विश्वासात घेतले जात नाही, असा ठपका ठेवत शिर्डी ग्रामस्थांनी संस्थांच्या साईनिवास VIP इमारतीत घोषणा देत अध्यक्ष आणि विश्वस्तांना याबाबत विचारणा केली आहे.
निष्क्रिय विश्वस्त कमिटीचं निष्क्रिय विश्वस्तांचं करायचं काय? खाली वर वर पाय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
यावेळी बोलताना अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
खरं म्हणजे सातत्याने आम्हाला शिर्डीकरांना आपल्याकडे येण्याचं कुठलंही कारण नव्हतं, पण आवरे साहेबासारखं असलेलं व्यक्तिमत्व आणि भाऊ साहेब असलेलं उपाध्यक्षाचं आणि विश्वस्त मंडळ असलेलं हे चांगलं विश्वस्त मंडळ महाराष्ट्र राज्याने शासनानं आपल्या शिर्डी साईबाबा संस्थांचं विश्वस्त मंडळ म्हणून दिलं आणि एक चांगल्या प्रकारचा शिर्डीकरांमध्ये आनंद झाला. कारण हावरे साहेब एक चांगल्या प्रकारचे विजन असलेलं व्यक्तिमत्व आहे, भाऊंना ती प्रकारची जाणीव आहे. वाकचौरे साहेबांनी इथं काम केलेलं आहे आणि सगळे आज टीमवर्क असल्यानंतर शिर्डीचा विकास झपाट्याने होईल असं आम्हाला सातत्याने वाटलं. पण शिर्डीचा विकास कुठल्या प्रकारचा झाला नाही. त्याच्या संदर्भात आम्ही शिर्डी ग्रामस्थ आज पहिल्यांदा शिर्डीच्या इतिहासामध्ये, शिर्डीच्या विश्वस्त मंडळाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा गावकरी आपल्या घोषणा देत इथपर्यंत आले, याचं दुःख मला पण आहे. पण सांगायचं तात्पर्य एवढं, एक वर्ष झालं सातत्याने या एक वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्या प्रकारचा कृती झाली नाही. फक्त आपण घोषणा केल्या आणि घोषणाचा पाऊस आणि रोज पेपरमध्ये एक विश्वस्त मंडळाच्या मीटिंगमध्ये 20 ठराव मंजूर करायचे आणि त्याची रोज दिसाड 3 दिसाड एक प्रेस नोट द्यायची आणि लोकांना दिशाभूल करण्याचं काम आपण केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे, साईबाबा संस्थांनी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला केलं, विश्वस्त मंडळ आपल्याला काम करायची संधी दिलेली आहे. पण एक आज वाखणण्याजोगे काम एखादं आपण एक वर्ष दाखवा. छोटे मोठे कामं झाले असतील, ते विश्वस्त मंडळाचे काम आहे की नाही मला माहित नाही, कारण या विश्वस्त मंडळामध्ये काम करताना मी असेल, डॉक्टर गोंदकर साहेब असतील, वाकचौरे साहेबांनी आम्ही इथं काम केलेलं आहे. म्हणून आम्हाला माहित आहे, एखादी गोष्ट जर त्याला मनाची इच्छाशक्ती जर असेल तर कोणतीही गोष्ट सातत्याने पूर्ण व्हायला कुठं वेळ लागत नाही. त्याच्यासाठी शासनाच्या परवानग्या कुठल्याही काही लागत नाही. कार्यकारी अधिकारी मॅडम असतील आणि आपले विश्वस्त मंडळाने अध्यक्ष उपाध्यक्षांनी जर आपला निर्णय घेतला तर ती अंमलबजावणी सातत्याने होते. यामध्ये सातत्याने एक सातत्याने विषय आपल्या समोर आहे का आपण सांगितलं 3000 कोटी रुपयाचं पॅकेज राज्य शासनाने मंजूर केलं, त्या कुठल्या प्रकारच्या 3000 कोटी रुपयाचं काय झालं पुढं त्याच्या प्रकारचं आम्हाला सुतमाच कल्पना नाही. आणि शिर्डीचं काम करीत असताना साहेब अनेक प्रकारच्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहे, पण प्रत्येकाने विषय वाटून घेतलेला आहे. आणि हा विषय वाटून घेत असताना आम्हाला आपल्याला एकच सांगायचं आहे, या शिर्डीच्या विश्वासाचा कारभार करीत असताना एक आमचा सगळ्यांचा केंद्रबिंदू मानबिंदू साईबाबा, तुम्ही नाही किंवा आम्ही नाही, पण सगळ्यांचा आपल्या ते दैवत आहे आणि त्यांना आपण मानणार आहे. ते साईबाबांची आपल्याला सेवा करायची, त्या भक्तांची सेवा करण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. मग या एक वर्षामध्ये कुठल्या प्रकारचा शिर्डीचा रस्त्याचा विकास झाला नाही, निळवंडाचं पाणी पाईपलाईन तिचा प्रकारचा विषय झाला नाही. रात्री 12-1 वाजता पेशंट जर गेला तर त्याच्या नातेवाईकाला ती अँब्युलन्स सोडायला लागते. अशा प्रकारची परिस्थिती तुम्ही करून ठेवली आणि तुम्ही 500 अँब्युलन्स बाहेर द्यायला निघाला, ही कुठली प्रथा? रक्तदान शिबिर तुम्ही रोज रक्त साईभक्तांचा घेतात आणि हे रक्त कुठे जातं? नगरच्या तुम्ही एखाद्या एजन्सीला संस्थेला रक्त दिला, रक्तदान दिलं, रक्त ब्लड दिला, ते लोक 600 रुपयांनी बाहेर पिशवी विकतात. याचा काय आपण विचार करणार की नाही कधी? याचा विचार नाही करणार कधी? आज ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेजसाठी आमच्या गावकऱ्यांनी सातत्याने आंदोलन केलं, आपण नुसती घोषणा केली, ठराव केला, ती जबाबदारी तुमची नाही का? आज आमच्या मुली बाहेर जातात शिकायला, आज संध्याकाळी येईन का नाही आम्हाला भरोसा नाही, अशा प्रकारचं वातावरण आज परिसरात झालेलं आहे. मग आपल्याला सिनियर कॉलेज करायला काय झालं? त्याचप्रमाणे या शिर्डीच्या हॉस्पिटलमध्ये आपण साईबाबा हॉस्पिटलमध्ये जर गेला, अनेक प्रकारची परिस्थिती खराब वाटते साहेब, तुम्हाला माहीत असेल, तुम्हाला रोज लोकांचे पेशंटचे फोन येत असतील. तिथे बघा एक्सरे मशीन आहे का, MRI machine आहे का? आणि तुम्ही हे MRI machine स्वतःला घ्यायचे नाही आणि दुसऱ्याला 5-5 कोटी रुपयाचे MRI machine देतात, ही कुठली पद्धत आहे? आम्हाला तुम्हाला जाब विचारायच लागेल, कारण हा पैसा साईबाबा संस्थांचा आहे, हा पैसा आम्ही बाहेर जाऊन देणार नाही, अशा प्रकारची भूमिका आमची सगळ्यांची. आज काल परवाच्या मीटिंगमध्ये मागच्या पंधरवाड्यामध्ये हरिभाऊ बागडेंना तुम्ही 15 कोटी रुपये दिलं असं आम्हाला ऐकूया, याचे सुद्धा तुम्हाला उत्तर द्यायला लागेल. काय कारण तुम्हाला पैसे द्यायचं? आमचं म्हणणं आहे शिर्डीचा विकास झाल्याशिवाय, शिर्डीचा पूर्ण विकास झाल्याशिवाय शिर्डीचा एक पैसा सुद्धा बाहेर देत नाही. आदरणीय कदम साहेब, आपल्या थोडं वाईट वाटेल, आपण या परिसरामध्ये काम करतात. हावरे साहेब बॉम्बेहून येतात, आम्हाला तुमच्याबद्दल कुठल्या प्रकारची शंका करू नका. पारदर्शक कारभार आहे, पण नुसतं पारदर्शक कारभाराला काय करताय? नुसतं पारदर्शक कारभाराला काय करताय? पण कुठल्या प्रकारचं काम नाही, नुसत्या घोषणा. आज मुंबईला कॉन्फरन्स, आज नाशिकला कॉन्फरन्स, आज शिर्डीला कॉन्फरन्स, त्याच बातम्या रिपीट करून आमचं फार डोकं पिकून गेलं. अरे म्हणलं ह्या बातम्या किती आहे? आपण तुम्ही सुद्धा मंडळामध्ये असं असं कधी काम केलं नाही. एकदा 20 विषय मंजूर करायचे आणि त्याचा रोज प्रेस कॉन्फरन्स, विरोध कॉन्फरन्स आणि लोकांना दिशाभूल करण्याचं काम आपण करू राहिलो. म्हणून हे शक्यतो आमची विनंती, हे काम करू नका, प्रत्यक्ष कृती करा. आज साईबाबा संस्थांचं 90 दिवसावर शताब्दी येऊन ठेपलेली आहे. काय करणार 90 दिवसामध्ये आपण? उद्या जर कुंभमेळ्यासारखी नाशिक सारखी गर्दी झाली हो, तर आपण काय नियोजन केलं?
काय नियोजन करणार तुम्ही? आम्हाला सांगितलं पाहिजे तुम्ही या 90 दिवसामध्ये काय केलं तुम्ही. पादुका न्यायाबद्दल दुमत नाही, नुसतं पादुका नेऊन विषय संपणारा नाही, पण त्याच्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारचे आता दिवस तरी किती राहील? 9 दिवसामध्ये काय काय करणार तुम्ही? 9 दिवसामध्ये काय करणार सांगा बरं तुम्ही आम्हाला. 3000 कोटी रुपयाचं काय केलं ते सांगा. आणि हे सगळं विषय घेऊन आम्हाला तुम्हाला आता उत्तर द्यायलाच लागते. जर आमचं हे म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं नाही शांततेच्या मार्गाने, कारण बाबांचे आम्ही सगळे भक्त आहोत, श्रद्धा आणि सबुरीच्या आमच्या अंगामध्ये आहे, पण त्याचा सुद्धा अंत तुम्ही पाहू नका, अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आलेलो आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आपल्याला एक सांगायचं आहे, या साईबाबा संस्थान विश्वस्त मंडळाने या शिर्डीमध्ये परत नवीन भक्तनिवास बांधता कामा नये अशा प्रकारची भूमिका आमची सगळ्यांची, अशा प्रकारचा ठराव तुम्हाला करावा लागेल. कोणी बांधून देऊ द्या, मग तुमचे स्वतःचे पैसे असू द्या, पण भविष्य काळामध्ये भक्तनिवास बांधणार नाही, कारण आमच्या शिर्डीकरांचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. म्हणून आपला तो एक निर्णय आपल्याला धाडसी निर्णय घ्यायला लागेल आणि तो करावाच लागेल अशा प्रकारची विनंती करतो. तुम्ही दरवेळेस आले, मागच्या वेळेस आणि तिथे जगताप होता, त्यांना सांगितलं स्वच्छतेचे पैसे देतो, किती पैसे दिले हो तुम्ही? आता योग्यता आहे आमच्या सातत्याने तोच विषय, आम्हाला पैसे द्या, आम्ही तुमच्याकडे भीक मागायची का? भीक मागत नाही साहेब, हे तुम्हाला माहित आहे, भीक मागतो आम्ही तुमच्याकडे, फक्त ते तुम्हाला विचारतो, आम्ही भीक मागत नाही, आमच्या हक्काचे पैसे मागतो. आम्ही टोल नाका चालू केला होता तेव्हा तुम्ही विश्वस्त मंडळाने ठराव केला का तो भक्तांना त्रास देऊ नका, तो थांबवा, नगरपालिकेने थांबवला, तेव्हापासून तुम्ही 25 लाख रुपये द्यायचे कबूल केलेले आहे. आता योग्यता ते असतील, तुम्ही पैसे दिले का त्यांना? चाल पुढच्या वड्यात चाल पुढे आभार येतात, आणखी 4-5 नगरसेवक आले का तुम्ही त्यांना आता करून टाकू, मग करून टाकू, उद्या करून टाकू, परवा करून टाकू, आणि मग कर प्रेस नोट सार्वमत आहे सगळ्या पेपरला नुसतं धना धना धना. आम्हाला वाटलं काय गावात का आपण गावात आहे की नाही, अशी परिस्थिती तयार झाली. बाहेरून पाहत तसंच सगळं छान, काहीच नाही. 1 लाख झाडं कुठं लावणार तुम्ही? 1 लाख झाडं कुठं लावायची तुम्हाला सिटीमध्ये? कसं लावणार तुम्ही 1 लाख झाडं? जेव्हा सिटीचा डॉक्टर गोंदकर साहेबांनी, विजयराव कोते साहेबांनी या सगळ्यांनी तुम्हाला प्रस्ताव दिला का बाबा सिटी ग्रीन सिटी क्लीन सिटीचे लोक तुमच्याकडे आले ते तुम्ही त्यांना द्या, ते पालक ते स्वीकारतील, तुम्ही फक्त पैसे मंजूर करा. का नाही केलं तुम्ही पैसे मंजूर? का नाही पैसे मंजूर केले तुम्ही? आणि 1 लाख झाडाचे तुम्ही घोषणा करू राहिले, कुठे 1 लाख झाडं लावणार तुम्ही सिटीमध्ये? गटारीमध्ये कुठे लावणार आहे? या सगळ्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायला लागेल साहेब. आणि आमचं म्हणणं आहे हे सगळं करताना तुमच्या विश्वस्त मंडळाची मिटिंग चालू झाल्यानंतर दर महिन्याची असू द्या तुमची सर्वसाधारण सभा, त्यावेळेस आमच्या सिटीच्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच काम केलं पाहिजे अशा प्रकारचे आमची भूमिका आहे. आणि आम्ही काय वावं सांगणार नाही याला पैसे द्या आणि त्याला पैसे द्या, पैसे तर तुम्हाला द्यायचे, पण शिर्डीच्या विकासासाठी नियोजनबद्ध पैसे खर्च करा असं आमचं सांगणं आहे. आज पाण्याचं काय झालं साहेब, किती हाल आहे, तुम्ही करणार की नाही कधी काही थोडंफार भक्तांसाठी? नाही आमच्या सिटी करायचं भक्तांसाठी करा ना काहीतरी. आणि आमचं दुसरं म्हणणं आहे, भोसले साहेबांना विनंती आहे, ते सुद्धा बंद केलं पाहिजे. 20 रुपये तिकीट नाही घेता कामा कुठल्याच मोफत काम घ्यायचं नाही, जर घेतलं मोफत करायचं नाही तर आम्ही ते चालून देणार नाही, अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका आहे. म्हणजे तुम्हाला निर्णय 3 महिन्यात तुम्ही मंजुरी आणता आणि इकडे झालं का? आज न्यायविधी खात्याकडे, आज मुख्यमंत्री साहेबाकडे, आज सचिवाकडे पाहिले, आम्हाला येड्यात काढून राहिले का? मग तुमच्या किरकोळ कामाला तुम्ही ताबडतोब एक महिन्याच्या आत मंजुरी आणतात, मग या मंजुरी आणतात तुम्हाला काय झालं? आज शाळेचा प्रश्न आहे. आम्ही मॅडमकडे आलो होतो मागच्या पंधरवड्याने. आमचं म्हणणं लोअर केजी अपर केजीला ऍडमिशन द्या. मॅडमनी सत्य परिस्थिती सांगितली, त्याच्यात एकदम वावून आहे. पण किती दिवस तुम्ही थांबवणार आहे? या मुलांना ऍडमिशन कोण देणार आहे? कोण देणार आहे? मॅडमनी सांगितलं ती एकदम हकीकत सांगितलं, सत्य आहे. एका एका वर्गात 50-50 60-60 ते बरोबर आहे, वर्ग वाढवायची कॅपॅसिटी ते बरोबर आहे. आज तुमच्याकडे शिक्षक नाही ते पण बरोबर आहे. मग हे तुम्ही कधी करणार आहे? कधी करणार आहे? पैशाचं युनिट कधी करणार आहे? हे गव्हर्नमेंटने नेल्यावर. म्हणून आमचं म्हणणं आहे तुम्ही या शिर्डीच्या विकासासाठी कुठल्या असेल छोट्या मोठ्या याच्यासाठी काम केलं पाहिजे. आज तुम्ही जर चालू केलं एखादं काम मंदिर परिसरामध्ये तुम्हाला नुसती फरशी बदलायची असेल तरी 9 दिवसात होणार नाही साहेब, अजिबात होणार नाही, अशी आमची भूमिका. म्हणून आमची एक विनंती, कळकळीची विनंती आहे. आम्ही ग्रामस्थ आहे, साईबाबाला मानणार आहे, विश्वस्त मंडळाचा आदर करणारे लोक आहोत, पण शिर्डीचा विकास झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमची सगळ्यांची आहे. याच्यानंतर आमचे काही मान्यवर बोलतील तर तुम्ही सगळ्यांनी ऐकून घ्या. निवेदनावर प्रत्येकाने अध्यक्ष साहेब असतील, उपाध्यक्ष साहेब असतील, त्यांनी उत्तर दिले पाहिजे. आता मॅडमला तर काय, मॅडम आता 5-6 महिने झाले, तर मॅडमला पण विनंती आहे शिर्डीच्या विकासासाठी आपण खूप सांगितलं आम्हाला, आपलं काम पण बघितलं जळगावमध्ये, आणखी 1-2 ठिकाणी नगरमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष असतं आपलं शिव असताना आपलं काम पण बघितलं. असंच कामाचं नियोजन करा, चांगलं नियोजन करा आणि इथून शाबासकीची थाप बाबांची घेऊन जा, आमची नको, बाबांची शाबासकीची थाप घेऊन प्रत्येकामध्ये जर तुम्ही मंत्रालयात सचिव झाले पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका सगळी. पण एखादी जर करणार तर मग 3 वर्ष आता निघून जातील मॅडम, साहेबांची आता निघून जातील, झालं वर्ष ते गेलं संपलं. आता फक्त 24 महिने राहिले, त्याच्यात 90 दिवस बाबांचा शताब्दी सोहळा राहिला. याच्यासाठी काय करणार आहे याचं नियोजन आम्हाला पाहिजे. आणि शिर्डीकरांचा हा विकास सातत्याने करण्यासाठी आपण सगळ्यांनी भूमिका घेतली. वाकचौरे साहेब तुम्ही इथले खासदार होते, नुसतं मौन पाळू नका, मौन पाळायचं काम नाही आहे, आता दिवस नाही ते, मौन पाळायचे दिवस नाहीये.
ऐकतो ना शांत.
मौन पाळले नाही तर तुमचं घर सगळ्यात जवळ आहे, ध्यान धरा, सचिन भाऊ लांब आहे, तुमचं घर सगळ्यात जवळ आहे, मग ते पण अडचण येऊन देणार. मग आम्ही म्हणणार नाही की बाबा खासदार होते आणि कार्यकारी अधिकारी साहेब, आपलं काय काम, आम्ही तसे नंगे फकीर आमचं ते झालं तरी चालेल. आणि का हो साहेब, हे आम्ही काय दरोडेखोर आहे का? एवढे लोक कशाला आले तुम्ही, कशाला आले, काय कारण तुमचं? आम्ही काय तुम्हाला गोळा घालायला आलो का? आम्ही काय तुम्हाला धरपकड करायला आलो का? एवढं जर शेती खाली जायचं काय काम आहे तुमचं? जर सगळं चांगलंच असेल येऊ द्या, स्वागत करायला पाहिजे. उलट चेअरमन साहेबांनी तुम्ही आम्हाला खाली स्वागत करायला पाहिजे, या या असं करायला पाहिजे. उलट पंधरा रोज.
जेव्हा सचिन सांगितलं की साहेब हावरे साहेबांची नियुक्ती होऊ राहिली, मला इतका आनंद झाला, माझा ऊर भरून आला. साहेब एवढे मोठे बिल्डर नवी मुंबईचे, माझा तुमचा नंबर आहे माझ्याकडे नाही, परंतु मी तुमचा प्रवक्ता असल्यासारखं लोकांना सांगितलं हावरे साहेब फार चांगले, हावरे साहेब आता इकडे आले, आपल्याकडे शिर्डीचा विकास होणार, असं होणार, तसं होणार, आता साहेब लय काम करणार. चंद्रशेखर भाऊचे आमचे नेते जिथे चंद्रशेखर भाऊ आले, फार चांगलं काम होणार, IAS अधिकाऱ्याची नेमणूक झाली, शिर्डीचा काय पालट होणार. झालं आम्ही इतकी गोड गुलाबी स्वप्नात, आता शिर्डी बदलल्याशिवाय राहत नाही. आणि 6 महिने झाले त्या हॉस्पिटलात दोन मोडक्या खुर्च्या आहे, त्या मोडक्या खुर्च्या सुद्धा तुमच्या बदलल्या नाही. इतकी दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही तुमचं ज्ञानाचा याचा काही उपयोग झाला नाही. काही लोक मागे असा प्रयत्न करायचे की शिर्डीचा विकास होऊ नये, तुम्ही सुद्धा त्याच्यात सामील झाले. मग तुमचा सुद्धा हेतू आहे का शिर्डीचा विकास होऊ नये. समजा तुम्ही काय केलं, गंध लावला, आम्ही अभिनंदन केलं साहेब, तुम्ही हॉटेल असोसिएशनला आले, आम्ही अभिनंदन केलं साहेब, तुम्ही चहा दिला आम्ही अभिनंदन केलं, तुम्ही लाडू पाकिट दिलं आम्ही अभिनंदन केलं, तुम्ही उदी पाकिट दिलं आम्ही अभिनंदन केलं. विकासाचा काय? आज त्या हॉस्पिटलला एक सर्जन सोडा तर डॉक्टर नाही. तुम्ही आले त्या दिवशी आम्ही तुम्हाला एक विनंती केली की साहेब हॉस्पिटलला CCTV बसवा, एक CCTV तुम्हाला बसू शकत नाही, मात्र तुम्ही कोट्यवधी रुपये त्या मुनगंटीवार साहेबांना कोणाला आणून दिले, कोणाला दिले काय माहिती नाही. तुमच्या बीजेपीच्या लोकांना, काँग्रेसवाले काँग्रेसवाल्यांना द्यायचे, बीजेपीवाले बीजेपीवाल्यांना देऊ राहिले, अशी आमची माहिती, मला माहिती नाही कोणाला दिली माहिती नाही, नाही अजून आमचं सरकार आलं नाही. तर हसू नका, खरं सिरियस विषय आहे. यांना जर तुम्ही हसले तर यांना असं वाटेल की अरे हे काय टाइमपास करायला तिथं, कारण मोठे मोठे माणसं आहे, आपण त्यांचा वेळ घातला, मध्येच घुसलो, त्यांची इच्छा नसताना आपण आलो, काल त्यांची इच्छा नसताना तुम्ही गेले, तुमचा अपमान केला त्यांनी, ग्रामस्थाचा अपमान. मागच्या दिवसात साहेब मी तुम्हाला धमकी देत नाही, वाईट बोलत नाही, वाईट वाटून घेऊ नका. शिर्डीकरांना संघर्ष करण्याची पहिल्यापासून सवय. सुकटणकर साहेब असताना काही लोकांनी संघर्ष केला, सासरे साहेब असताना आम्ही संघर्ष केला, परंतु कटुता आली नाही संघर्षामध्ये. भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या विरोधात आम्ही आंदोलन मोर्चे केले, कटुता येऊ दिली नाही. आमचा प्रश्न काय आहे, आमचं दैवत आहे साईबाबा, म्हणजे आम्हाला साईबाबा हेच मोठे वाटतात, आम्हाला हावरे साहेब मोठे वाटतात, आदराने आम्ही मोठं समजतो. तसं आमच्या दृष्टीने प्रताप भोसले मोठे नाही, हावरे साहेब मोठे, आमच्या दृष्टीने साईबाबा मोठे. आम्ही शिर्डीकर कोणालाही खात नाही. जेव्हा जेव्हा प्रश्न उपस्थित झाला तर काही विश्वासताना तुमच्या असं वाटतं का आम्ही काही करू शकतो. मी तुम्हाला दोन उदाहरण देतो. दोन विश्वास फटकून काढले शिर्डीकरांनी, त्यांच्या चुकीने, त्यांची चुकी झाली म्हणून. आणि जेव्हा आम्ही आदर करतो तर सुकटणकर साहेबांचा अख्ख्या गावाने मिळून सत्कार केला, बरोबर बापू. आम्ही मिरवणूक काढली तर आदिनारायण रेड्डीने जेव्हा सिंहासन बसवलं आम्ही रथातून मिरवणूक काढली, आम्ही आदर बी करतो, पण जर चुकीचं होत असेल त्याला चुकीचा विरोध पण करतो. मग त्यात तुम्हाला वाईट वाटण्याचं कारण नाही की तुम्ही चुकीचं करताय आम्ही तुम्हाला विरोध करणार, तुम्हाला आम्ही एक तर पैसे देऊ देणार नाही. आणि तुम्ही हट्ट धरला आमचे मुख्यमंत्री संबंध आहे आमचे, तर आमच्याकडे मार्ग आहे. आम्ही मुख्यमंत्री आले होते या गावामध्ये, मुख्यमंत्र्यांनी अख्खं शिर्डी गाव बंद करून ठेवलं आणि कोणी आलं कोणालाही घेऊन आले आम्ही गाव चालू करणार नाही आणि मुख्यमंत्र्याला सुद्धा येऊ देणार नाही. शिर्डी जर हट्टाला पेटली, कारण काय आहे, आम्हाला काही मुख्यमंत्री खाऊ घालीत नाही, आम्हाला काय कोणी खाऊ घालीत नाही, आम्हाला साईबाबा खाऊ घालतो. हा जो देह पोचला हा साईबाबाच्या जीवावर आहे. आज जे तुमच्या समोर बोलतो ते साईबाबाच्या कृपेने बोलतो, म्हणून मला भीती वाटत नाही. आणि जर तुम्ही शिर्डीचा विकास करणार असाल, तुम्ही फक्त पेपरबाजी करणार असाल, खोट्या बातम्या पेरणार असाल, पायाने ऊर्जा निर्माण करतो, रक्तदान करतो, वेगवेगळे जे ट्रिक चालले ना, आता इथून पुढं तुम्ही, माझी विनंती तुम्हाला, त्या खोट्या बातम्या पेरणं तुम्ही बंद केलं पाहिजे. तुम्हाला वाईट वाटेल, तुम्हाला प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी मलाही वाटतं तुम्ही प्रसिद्धीच्या झोतात राहावं. तुम्हाला वाटतं तुम्ही काम काहीच करीत नाही, कारण तुमच्याकडे किरकोळ काम झालं, सीसीटीव्ही गोष्ट शकत नाही तुम्ही. सोपी गोष्ट सांगतो, तुम्ही सचिन आम्ही नवी ती गोष्ट सांगितली. त्या पालखी दर्शनासाठी मी बऱ्याच वेळेस विनंती केली, तुमच्या स्टाफला केली, सगळ्यांना केली का पालखी दर्शनासाठी मोठा टीव्ही लावा. एवढे एवढे टीव्ही लावतात, इतका टीव्ही छोटा, चावडी समोर एवढा बारीक टीव्ही, तुम्ही टीव्ही सुद्धा बदलू शकत नाही, पण तुम्ही 500 ॲम्ब्युलन्स मात्र बाहेर देऊ शकता. तिची तातडीने तुम्हाला म्हणजे तुम्ही देणगीतून मिळवली असेल, कशी मिळवली असेल, शिवसृष्टीला तुम्ही तातडीने परवानगी आणली, पण तुम्ही कॉलेजला परवानगी आणू शकत नाही. बापूंचा विषय सांगितला, असे विषय का तुम्ही ठरवलं, तुमचं मुख्यमंत्री जेवढं घनिष्ठ संबंध आहे का तुम्ही तातडीने परवानगी आणू शकता. आता याच्या दुर्दैवाची गोष्ट काय आहे, आम्ही समजतो का सचिन आणि भाऊसाहेब वाकचौरे स्थानिक आहे. सचिन माझा मित्र आहे, भाऊसाहेब वाकचौरे आमचे काही काळ नेते होते, आता नाही. तर हे लोक स्थानिक आहे, मी मुख केलेले, हे काही बोलत नाही. स्थानिक विषयावर मी सातत्याने पाठपुरावा केला. मॅडमनं तेव्हा ते शिंदे साहेब कार्यकारी विजय जगताप, मी आणि ते जगताप, आम्ही सातत्याने यायचो का ते स्वच्छतेचे पैसे द्या, शिर्डीच्या विकासाला पैसे द्या, शिर्डीचा विकास थांबलेला आहे, रस्ते थांबलेले आहे, या रस्त्याच्या कामावर लक्ष करा. कोणतंही काम केलं नाही. तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करा, तुम्ही पेपरबाजी सोडून काही केलं, काही केलंय का? आम्ही पहिल्यापासून भाऊसाहेब वाकचौरे आणि आम्ही बरोबर दोघं वेळावेळ जायचो, सॅनड सांगला आम्ही शिर्डी आम्ही सगळे असो. आमचा एक विषय ठरला तिथं, शिर्डी हद्दीत कोणाला पैसे, मंदिर परिसरात कोणाला पैसे गोळा करू द्यायचे. पहिल्या तडाख्यात तुम्ही ते काम सुरू केलं, शिवसृष्टीच्या नावाखाली 11,000 रुपयांनी का 12,000 रुपयांनी ते दिलं आणि त्याच्या शिवसृष्टीत ते पैसे गोळा करू राहिले. आता तुम्ही परत त्याचं कोणाचं वाईट वाटायचं तुमच्या विश्वस्तांना. आता आम्हाला लोक सांगतात का शिवसृष्टीमध्ये एक विश्वस्त पार्टनर आहे. आम्ही त्या ठिकाणी एकही तिकीट लावू देणार नाही. आमचं ठरलं नाही एकदा. समजा तुम्ही आदेश काढा, अग्रवाल मॅडमने आदेश काढा आहे तुमच्या कार्यकारी अधिकारी, गावकरी स्वतंत्र आदेश काढा, आमच्या आमच्या अखत्यारीत आम्ही आदेश काढा, आमची देऊन टाकलं का मोफत, आणि तिथे 1 रुपये तिकीट होणार नाही कोणत्या परिस्थितीत. आम्ही म्हणजे शिवभक्तच आहोत, सगळे छत्रपतीच आहेत, आम्ही भक्त आहोत, तुम्ही जसे भक्त आहोत तसे आम्ही भक्त आहोत. पण साई भक्ताला खाली जर भोजन मोफत आहे, हॉस्पिटल मोफत आहे, तर तो माणूस कोण पैसे गोळा करणार? आणि तुम्ही एवढी घाई का तुम्हाला? एवढा मोठा हॉल, एवढा चांगला हॉल, जर तुम्हाला लाडू करायला अजून हॉल भेटत नाही, तुम्ही शिवसृष्टीसाठी हॉल देता. ते लोक मारायला लागले, त्यांचं टेम्परेचर वाढत शहराचं, तरी लाडूचा ज्या विश्वस्तानी याचा आग्रह धरला शिवसृष्टी करण्यासाठी, त्यांनी लाडूच्या संदर्भात का आग्रह धरला नाही? त्या कर्मचाऱ्यांचं टेम्परेचर वाढेल शरीराचं, माहिती तुम्हाला रोग झाले त्यांना, तर त्याच्यावर तुमची काही कारवाई तुम्ही काही केली नाही. तुम्ही फक्त काय करतात, रोज पेपर, रोज पेपर नवा. आज तुमची आता आज असेल पत्रकार परिषद काहीतरी घोषणा नवी, प्रत्येक मिटिंग झाली का घोषणा. आणि विनंती मी करेन तुम्हाला अशी का शिर्डी ग्रामस्थ फक्त साईबाबाचं काम घेऊन, ज्या दिवशी वैयक्तिक मी काम घेऊन येईन ना, मी लिहून देईन माझ्या वैयक्तिक कामासाठी, त्या दिवशी मला अपॉइंटमेंट 1 तास आणि 2 तास मी वेटिंग करेन माझ्या व्यक्तिगत कामासाठी. आम्ही गावाचं काम जेव्हा घेऊन येईन यापुढे वेटिंग नाही. आम्ही आजपर्यंत कोणत्याच अध्यक्षाकडे वेटिंग केली नाही, कारण हे काम सार्वजनिक कामासाठी कशाला वेटिंग करायचं? तुम्ही कायमचेच बसले, तुम्हाला त्या कामासाठीच नेमलेलं आहे. का तुमच्या मिटिंगा संस्थान कर्मचारी कायम चालू द्या, रात्रंदिवस चालू द्या, आमची काही हरकत नाही. शिर्डी ग्रामस्थांनी विश्वासात घ्यावा लागेल. आणि या विश्वस्त मंडळाला माझी विनंती का शिर्डीकरांबद्दल चुकीचा तुमच्या डोक्यात जर ग्रह असेल तर काढून टाका. जर तुम्ही तो ग्रह काढला नाही तर आमच्या डोक्यात तुमच्याबद्दल वाईट येऊ शकतो. जसं तुमच्या मनात आमच्याबद्दल वाईट आहे तसं आमचं तुमच्या मनात मत वाईट होऊ शकतं. नाही ना, काही केलं नाही शिर्डीसाठी, कारण तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत तुमच्या विश्वस्तांच्या, की शिर्डीचे लोक असेच आहे, शिर्डीचे लोक तसेच आहे, यांची पद्धत अशीच आहे, असं नाही. आम्ही चांगले आहे आमचं, तुम्ही जसे चांगले तसे आम्ही चांगले, तुम्ही वाईट का आम्ही वाईट. माझी विनंती आहे तुम्ही शिर्डीबद्दल सकारात्मक विचार करा. साहेब आमचं काल असं ठरलं होतं मोर्चा आणायचं, परंतु असं ठरलं आपण विनंती करू साहेबांना पहिले. आज आम्ही विनंती करायसाठी आलो. ही शेवटची विनंती ग्रामस्थांची, या पुढचे सगळे मोर्चे आंदोलन तुमच्या विरोधात
मनोगत व्यक्त केलं आणि खरंच अगदी त्यांनी जे व्यक्त केलं हे व्यक्त करत असताना सर्व गावाची भूमिका त्या विषयाशी सहमत आहे. 2010 साली कमलाकरजींनी विषय मांडला होता, शताब्दी येते आणि शताब्दीच्या निमित्तानं शिर्डी शहराचा विकास व्हायला हवा आणि साई भक्तांची सुविधा व्हायला हवी. आता आपले प्रयत्न आहेत, पण दुःख या ठिकाणी होत आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या दालनात मिटिंग झाली, 3,500 कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजूर झाला म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी डिक्लेअर पण केलं, वर्तमानपत्राला सहीकडे आलं, जल्लोषाचं वातावरण शिर्डी शहरात झालं की 3,500 कोटी या शिर्डी शहराच्या विकासासाठी येणार. पण शिर्डी शहरातल्या या रहिवाशांना माहीत नाही की 3,500 कोटी रुपयामधले फक्त 300 का 400 कोटी रुपये शिर्डी शहरासाठी येत आहे, बाकी सगळे पैसे शिर्डी शहराच्या बाहेर आहेत. म्हणजे मी आपल्या दोष नाही देत साहेब, कारण जे काय झालं डेव्हलपमेंट प्लॅन बनवला गेला तो आपल्या आधी आला होता, आपण त्याला मंजुरी दिली, राज्य शासनाने पाठवली. आमची मागणी एकच आहे साहेब की हे 3,500 कोटी रुपयाचा जो प्रस्ताव मंजूर झाला हा पूर्ण शिर्डी शहराचा विकास, शिर्डीसाठी जे साई भक्त येतील त्यांच्यासाठी उद्यानं असावे, बाकीचे इतर सगळे काही एंटरटेनमेंटसाठी जे काही गोष्टी, एक चांगला डीन त्या ठिकाणी आपण नेमणं गरजेचं आहे, त्याला पूर्ण अधिकार दिले पाहिजे. सातत्याने इकडे यायचं विश्वस्त मंडळात परवानगी घ्यायची वगैरे, त्याच्यामुळं एखादी औषध घ्यायची असते, मला स्वतःला अनुभव आला साहेब की एक औषध घेण्यासाठी त्या रुग्णाला 10 दिवस एक्स्ट्रा 10 दिवस ऍडमिट व्हावं लागलं का, तर ते औषध उपलब्ध नव्हतं, ऑर्डर दिली होती आणि ती ऑर्डर यायला कमी ते महिना दीड महिना अवकाश होता. तर त्यांनी कसं मागवलं त्या आपल्या संस्थाच्या माणसाने माहीत नाही, पण त्यांनी ते मागवून दिलं. तर ह्या सगळ्या सुधारणा होणं आवश्यक आहे. आपण हॉस्पिटल फ्री केलं, भोजनगृह फ्री केलं, त्याच्याबद्दल आम्हाला खोलात जायचं नाही, पण मागणी आमची अशी होती सर्वांची की भोजनगृह फ्री करण्याऐवजी 20 रुपये रेट जर होता भोजनगृहाचा एका प्लेट ताटामध्ये 10 रुपये, तर तो 50 रुपये करून चांगलं जेवण द्यावं. हॉस्पिटलमध्ये तुम्ही फ्री करण्यापेक्षा तुम्ही 200 रुपये चार्ज घ्या, पण त्याला त्या सुविधा मिळाल्या पाहिजे.
आता सर की रस्त्यांचा, शिर्डी शहराच्या रस्त्यांचा विषय आला, सातत्याने समोर येतो, गावकऱ्यांची चर्चा होतून येतो की शहरातले रस्ते प्रलंबित आहेत. तर शहरातले रस्ते प्रलंबित आहे हा विषय बरं, रस्ते झाल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही. आणि रस्ते झाले आणि जर तुमचे एंटरटेनमेंटचे सगळे प्रोजेक्ट उभे राहिले, साई भक्तांची दर्शनबारी झाली, जास्त काय नाही साहेब, हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आज सुद्धा वेळ गेली नाही, 3 महिने रात्रंदिवस काम जर केलं, हा सगळा प्लॅन जर बदलावला आपण, होऊ शकतं सगळं. तर काम जर आज चालू केलं तुम्ही सांगा 3 महिन्यानंतर उद्घाटन करा, हो द्या शताब्दी, शताब्दी होण्याबद्दल दुमत नाही, पण त्याचं जर उद्घाटन झालं आणि त्या रस्त्यांचे शहराचे विकासाचे जर कामं चालू झाले कमलाकरजी, 2-1 वर्षात जाईना कामं चालू चालू असणार, म्हणजे कामं चालू चालू राहतील. पण एक गोष्ट आनंदाची होईल की शिर्डी शहरात यापुढे आज असं आहे हॉटेलची परिस्थिती साहेब की बापू बोलले की यापुढे तुम्ही रूम बांधायचे नाही, एकदम बरोबर आहे. साईबाबा संस्थाने कुठलीही रूम बांधायची नाही ना शिर्डी शहर ना शिर्डी शहराच्या बाहेर. हलाखीची परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतील झाल्या तशा या शिर्डीकरांच्या हॉटेल व्यावसायिकांच्या आत्महत्या होतील अशी परिस्थिती तयार झालेली आहे. जर साई भक्त ह्या ठिकाणी मुक्कामाला जर तुम्हाला आणायचं असेल तर पहिला शहराचा विकास. मुख्यमंत्री मोदींनी सुचवलं की नवीन शिर्डी बसवायची, हायवे चालला, नवीन शिर्डी बसवायबद्दल दुमत नाही, पण शिर्डी जी जुनी जिथं जो आत्मा आहे, आज साई भक्त येतो, कशामुळे होतो साई भक्त साहेब की त्याचं सगळं इमोशनल तो अटॅच आहे ओल्ड शिर्डीसाठी, त्याची सगळी भावना ओल्ड शिर्डीसाठी. तुम्ही न्यू शिर्डी करा दुमत नाही, पण पहिली शिर्डी शहराचा विकास व्हायला हवा आणि मग तुम्ही नवीन शिर्डी वगैरे या विषयावर आपण आपलं पुढचं कारवाई केली तर बरं होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
जी नियुक्ती केलेली आहे अशी अपेक्षा शिर्डीकरांना सगळ्यांना होती आणि पहिल्या दिवशी आम्ही सर्वांनी सर्वपक्षीय तुमचा सत्कार केला. मग ही जर भूमिका आमची क्लिअर आहे तर आम्ही जर यावेळेस तुमच्याकडे वैयक्तिक एखादं काम घेऊन येऊ त्यावेळेस आम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या मान्य. एकच उदाहरण मी आपल्याला देतो. 2006 साली शिर्डीतले रस्ते व्हावे, सगळे पत्रकार आहेत, किती घोषणाबाजी झाली, किती काय झालं, त्यातले 11 रस्ते प्रामुख्याने पहिल्या टीपी प्लॅनमध्ये 25 रस्ते आहेत याची कल्पना आपल्याला आहे. त्यातले फक्त 11 रस्ते घेतले गेले 2006 ते 2017 आहे. त्यातले किती रस्ते पूर्णतःच गेले आपल्याकडे अभ्यास आहे. मॅडम आपण पण अभ्यास केला असेल. मग तुम्ही 9 महिन्यात, आता राहिलेले 5 महिने म्हणजे 90 दिवस, ह्या 90 दिवसात काय काम करणार? आजही जर तुमचा साई भक्त इकडच्या बाजूने आला, नाशिकच्या बाजूने, जर त्याला पलीकडे जायचं असेल किंवा नगरच्या माणसाला जर इकडे जायचं असेल, आजही त्याला शनिवारी रविवारी पाऊण पाऊण तास लागतो. लागतो की नाही शिर्डी पास करायला? मग हेच जर गोष्ट आम्ही काय सांगायचं तुम्हाला, तुमच्याकडे नियोजन मंडळ आहे, तुमच्याकडे व्यवस्थापन आहे, तुमच्याकडे आर्किटेक्ट इंजिनियर आहे, मग प्रत्येक वेळेस आम्ही येऊन तुम्हाला सांगायचं त्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई आपण करत नाही. मग ह्या जर गोष्टी मूलभूत आहेत, ह्या मूलभूत सुविधा साहेब भक्तांना त्रास कधी होतो? गर्दीच्या काळात होतो. शनिवार रविवारी आपल्याकडे लाख 2 लाख पब्लिक येतात, तेव्हा साहेब भक्त पूर्ण असतात.
आजही पण आपला जर दर्शन लाईनचा विषय आहे, वाटलं होतं की त्यावेळेस त्रिसदस्य समिती आम्ही कोर्टात गेलो, त्यांच्याकडनं मंजुरी आणली. साईबाबा संस्थांनी त्यावेळेस सुद्धा आम्ही त्या कोर्टात जाऊन तिथे आपले वकील लोक काम सुद्धा बघत नाही तुमचं. जर ह्या जर गोष्टी आहेत, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्याच्यामुळे तुम्ही फक्त सांगता का कोर्टात आहे, संपला विषय. म्हणजे एका वाक्यात तुम्ही उत्तर देऊन मोकळं जाता, त्याच्याबद्दल कुठली कारवाई करायची, मग कोणी जायचं कोर्टात, आम्ही जायचं. त्या संदर्भात आम्ही एक समिती गठीत केली, आम्ही कोर्टात गेलो. कोर्टात आम्ही गावकऱ्यांनी प्रत्येकाने 2-2 हजार रुपये गोळा करून त्या ठिकाणी मागच्या त्रिसदस्य काळात आमचे वकील स्वतःचे लावले आणि तिथून त्यांनी निर्णय मंजूर करून आणले. योगायोगाने ते निर्णय मंजूर करून आणले आणि तुमच्या कचाट सापडले, तुम्ही परत उचलले ते बाजूला ठेवले. म्हणजे प्रत्यक्ष तुमचे ठीक आहे, तुम्ही समाधानकारक काम करतायत साई भक्तांसाठी, ते मान्यच आहे.
शिर्डीचा विकास आणि साई भक्तांचा सर्वांगीण असणार या ठिकाणी सुलभ दर्शन यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. मुळात मला आपल्या सर्व विश्वस्त मंडळाला या ठिकाणी विनंती करायची आहे की कृपया आपण शासनाच्या हातातला बाहुलं म्हणून काम करू नका. आपण त्या ठिकाणी ठीक आहे, आपण शासनाच्या याने नियुक्ती झाली असेल, परंतु आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना ठणकून सांगितलं पाहिजे की या ठिकाणी शिर्डीचा विकास हा आपल्याला प्रथमतः करावा लागेल, कारण शिर्डीचे जवळपास 12 ते 15 वर्षापासून शिर्डीचे लोक हे विकासापासून वंचित आहेत. त्याच्यामुळे मी विनंती करतो साहेब तुम्हाला की केवळ तीन गोष्टी, रुग्णालय, दर्शन रांगा, साई भक्तांच्या सुखसुविधे या आणि शिर्डीचा विकास, या केवळ चार गोष्टींवर आपण लक्ष केंद्रित करा आणि शिर्डीचा सर्वांगीण विकास करा असं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण एक चांगलं कार्य करतोय साहेब, कारण आपल्याकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन वेगळा होता. याच ठिकाणी आम्ही आपला सर्वपक्षीय सत्कार केला आणि या ठिकाणी देखील आम्हाला वाईट वाटतं की या ठिकाणी देखील आम्हाला सर्वपक्षीय येऊन आपल्याला या गोष्टी सांगण्याची आज ही वेळ आली, त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी वाईट वाटतं. त्याच्यामुळे आपण देखील वाकचौरे साहेब आपण देखील आणि कदम साहेब आपण देखील आम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण आता एक सकारात्मक दृष्टिकोनातून आणि अधिकाऱ्यांचं किती ऐकायचं आणि किती सोडायचं ही गोष्ट देखील आपण आपल्याला जाणीव पाहिजे. कारण आम्हाला अशा गोष्टी अनेक जाणवतात की काही आपले अधिकारी आहेत ते आपल्याला निगेटिव्ह गोष्टी सांगत असतात वारंवार. त्याच्यामुळे आपण देखील खरं खोटं करून ग्रामस्थांना या ठिकाणी इन्क्लूड करून घ्यावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण लवकरात लवकर मुख्यमंत्री, आपली विश्वस्त कमिटी आणि शिर्डी ग्रामस्थांची एक समन्वय बैठक या ठिकाणी लावावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सध्या हा वाद काही अंशी निवाळला जरी असला तरी संस्थान आणि ग्रामस्थ अशी दुफळी निर्माण झाल्याचे दिसून येते. साईबाबा समाधी शताब्दीसाठी अवघे काही दिवस उरले असताना.